आणि मी म्हणतो शेतकरी बांधवांनो, काही करा ना करा, फक्त तुम्ही जेव्हा तुमच्या जर जीवनात उदासीनता आली अस आली असेल किंवा तुम्ही कन्फ्यूज असाल की आपण काय केलं पाहिजे, तर ह्या दोन बहीण भावंडाला एकच वेळेस भेटा. फक्त एक वेळेस येताना तुमची काय मानसिकता होती आणि जाताना काय होती आम्हाला नक्की फोन करून सांगा.
पहिली गोष्ट तर गावरान आणि रसायनमुक्त ह्या दोन एकच गोष्टी असल्या पाहिजे. पण आजकाल शेतकऱ्यांनी गावरान पद्धतीने कोंबडी न पाळता फक्त गावरान ही जात बनवल्यामुळे आम्हाला ही पद्धतही काढावी लागली रसायनमुक्त मध्ये.
बरोबर,
आणि मला असं वाटतं की आजकालचं जेवढं यूथ आहे त्यांनी हे शेतीचं पोटेन्शियल ओळखलं पाहिजे. कारण तुम्ही कॉर्पोरेट कंपनीजमध्ये जाऊन जेवढं अर्न करता ना तेवढं जर का तुम्ही खरोखर विचार कराल ना, तुमचं मंथली मला डेली फीड करावं लागतं त्यांना तेवढं. म्हणजे जर माझी एक्सपेन्स कॉस्ट तुमची इन्कम कॉस्ट आहे तर तुम्ही म्हणजे शेतकऱ्याला कुठल्या बेसिसवरती नावं ठेवताय लोक. आपण अंडे किंवा चिकन खातो, स्पेशली अंडे खातो प्रोटीनसाठी, मग नॅचरल प्रोटीनचा सोर्स तर पाहिजे ना कोंबड्यांना.
हां हां
मक्का तुम्ही देता त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन तुम्ही दुसऱ्या कोंबड्यांना देतच नाहीये, मग तुमच्या अंड्यामध्ये प्रोटीन कुठून येणार?
बरोबर. मका
म्हणजे पक्षी असा शेवगा खाईल की नाही आम्हाला माहित नाहीये, गोळीमध्ये टाकतो म्हणजे त्याला विलाज नाही राहायला पाहिजे, त्यांना ते नॅचरल खाल्लं पाहिजे.
त्या गोळीच्या माध्यमातून सुद्धा त्यांना खाल्लं पाहिजे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणखी एका प्रेरणादायी अशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जालना जिल्ह्यात गोलापांगरी या गावी इंजिनियर आणि बी एस सी ॲग्री असलेल्या बहीण भावांनी दोन एकरमध्ये कोंबडी पालन सुरू केलं आहे. पाच हजार पक्षाचं हे गावरान कोंबडी पालन आज महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे. रोहन हा मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि अंकिता ही बी एस सी ॲग्री आहे आणि या दोन उच्च शिक्षित भावांनी या शेवग्याच्या झाडामध्ये हे गावरान कोंबडी पालन सुरू केलं आहे. ज्या कोंबडी पालनला भेट देण्यासाठी माजी मंत्री राजेश टोपे साहेबांना सुद्धा मोह आवरला नाही आणि त्यांच्यामुळं हे गो गावरान कोंबडी पालन सर्व महाराष्ट्राला माहीत झालं. रोहन आणि अंकिता हे कोंबडी पालन करत असताना काय वेगळेपण जपायलेत, त्यांचा उद्देश काय आणि भविष्यात त्यांचं विजन काय, आज आपण पाहणार आहोत. अंकिता, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत किंवा पशुपालक शेतकरी आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा इथला.
नमस्कार, आमच्या दुधना पोल्ट्रीजमध्ये पहिले तर सगळ्या शेतकरी शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. मी अंकिता मोरे, जालना अंबड रोड, गोलापांगरी आणि दुधना पोल्ट्रीज म्हणून आपलं फार्म आहे.
अच्छा अंकिता, सुरुवातीला एक प्रश्न आहे, कारण गावरान कोंबडी पालन आम्ही आत्तापर्यंत खूप पाहिले किंवा शेतकऱ्याला काही नवीन गोष्ट नाही, परंतु तुम्ही दोघं बहीण भावंड एक रसायनमुक्त एक पद्धत अवलंबली तुम्ही, जे की दुर्मिळ आहे किंबहुना नाहीच. या संकल्पनेबद्दल काय सांगशील की नेमकं वेगळे पण काय जपायले तुम्ही इथं?
पहिली गोष्ट तर गावरान आणि रसायनमुक्त ह्या दोन एकच गोष्टी असल्या पाहिजे, पण आजकाल शेतकऱ्यांनी गावरान पद्धतीने कोंबडी न पाळता फक्त गावरान ही जात बनवल्यामुळे आम्हाला ही पद्धतही काढावी लागली रसायनमुक्त.
बरोबर.
तर रसायनमुक्त आम्ही जे फीड आम्ही स्वतः उगवतो पण ते सुद्धा आम्ही रसायनमुक्त ठेवतो.
हां.
आम्हाला रेसिड्यू फ्री हा आमचं टार्गेट आहे. पक्षाची क्वांटिटीपेक्षा आमची क्वालिटी, प्रोडक्टची क्वालिटी हा आमचा टार्गेट आहे. आणि आम्ही फीडमध्ये केमिकल्स यूज करत नाही आणि जेही त्यांना फीड देतो हे कम्प्लीट ऑर्गॅनिक आणि स्वतः उगवलेलं असतं. तर आमचा उद्देश तेच आहे की प्रत्येकाने जे पण काही मीट खातो प्रोटीनसाठी हे त्यांना नॅचरल प्रोटीन भेटलं पाहिजे आणि प्रोटीन इंटेक हा केमिकलचा नसला पाहिजे.
रोहन, आता जे आपण जी शेवग्याची लागवड केली, आता सध्या या आपल्या शेवग्याच्या झाडामध्ये किती पक्षी आहेत आपले सध्या आता?
हो. आता सध्या या शेवग्याच्या आणि तुतीच्या याच्यात आपले पाच हजार पक्षी आहेत.
पाच हजार पक्षी.
हां, याच्यातले आता दोन हजार पक्षी मोठे आहेत आणि तीन हजार पक्षी छोटे आहेत, जे की दोन अडीच महिन्यांनी अंड्यावर येतील.
हां.
आणि आता सध्या दोन हजार पक्षी अंड्यावर आहेत आपले.
अच्छा, ही जी शेवग्याची लागवड केली ही किती एकरमध्ये आणि ह्याच्यामध्ये झाडाची संख्या किती?
ही लागवड आपण एक सहा महिन्यापूर्वी केलेली आहे आणि याच्यात चौदाशे झाडाची लागवड आहे शेवग्याची.
हां हां हां. अंकिता, एक गोष्ट आहे की फीडमध्ये कोंबड्यांना शेवगा असला पाहिजे, त्याच्यात प्रोटीन्स आहेत, वेगवेगळे घटक आहेत त्यात, ते आतापर्यंत ऐकलंय. आता तुझी एक रसायनमुक्त जी ही संकल्पना आहे यामधून तुझं काय मत आहे किंवा शेवग्याचा फायदा काय होऊ शकतो कोंबड्यांना, किंवा कोंबड्यांना रोगराई होऊ नये म्हणून शेवगा काय मदत करतो, तुझं काय मत आहे त्याबद्दल?
पहिली गोष्ट तर लेअर फार्मिंगमध्ये कॅल्शियम सप्लिमेंट असणं आणि प्रोटीन सप्लिमेंट असणं खूप गरजेचं आहे, पण ते केमिकल थ्रू पोल्ट्री ओनर्स देतात.
हां हां.
तर मला ते केमिकल थ्रू न देता प्रोटीन हे तु तुती थ्रू आणि ड्रमस्टिक म्हणजे शेवग्या थ्रू कॅल्शियमचं इंटेक मी कंप्लीट करते.
अच्छा.
कॅल्शियम इंटेक, प्रोटीन इंटेक, त्याच्यानंतर vitamin K, vitamin B complex आणि विटॅमिन हे हे सगळं त्यांना ह्या फीड थ्रू मिळतं.
अच्छा.
आणि फीडचा रेशो आमचा स्वतःचा असल्यामुळे आणि इन हाऊस आमची फीड मिल असल्यामुळे ते रेशो आम्ही डिसाईड करतो आणि आम्हीच त्यांचं पूर्ण जो पण सप्लिमेंट न्यूट्रिएंट त्यांना पाहिजे ते आम्ही फुलफिल करतो. त्या थ्रूही आमचं रेसिड्यू फ्रीचं जे मोटिव्ह आहे ते कंप्लीट होतं.
शिक्षित पुरे असल्या का असलं होतं कशी बोलत ती, खरंच त्यांच्या वडिलाला धन्यवाद द्यावा लागेल की रोहन आणि अंकिता यांनी बिलकुल शेतीत बी एस सी ॲग्री आणि तो इंजिनियर आहे, दोघंही शेतीत आहे आणि ते आता लग्न जमलंय, तो बायकोसुद्धा शेतकरीचीच करणार आहे, त्यामुळं यांचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर होणार आहे. अंकिता, एक गोष्ट आहे की आता कोंबडी पालन क्षेत्रामध्ये एक खूप मोठं एक डाग लागलेले आहेत, कोणते की गावरान कोंबडी पालन म्हणून काहीतरी वेगवेगळ्या प्रजाती समोर आणायच्या, त्याबद्दल काय सांगशील? तुझ्याकडे कोणती प्रजात आहे आणि प्युअर गावरान आहे का, काय सांगशील?
नाही, माझ्याकडे कुठली प्रजाती वगैरे नाही आहे.
हां
हे आम्ही अंडे सगळे गोळा केलेले आहेत, त्यामध्ये थोडेसे क्रॉस आलेत, कारण अंड्यावरून आपण जात वगैरे नाही ओळखू शकत, त्यामुळे त्यामध्ये क्रॉस आलेले आहेत पक्षी, पण आम्ही ते सॉर्ट करतोय.
हां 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 अच्छा.
ते सॉर्ट करून तेव्हा सेल करून टाकणार, कारण आम्हाला कुठली ब्रीड नाही बनवायची.
हां
ब्रीड बनवल्यानंतर ती हायब्रीडमध्येच मोजल्या जाणार, त्यामुळे आमचं हे पूर्ण गावरानच राहणार आहे आणि प्युअर गावरानच सॉर्टिंग करून गावरानच ठेवणार आम्ही ब्रीड.
अच्छा. आता पाच हजार पक्षी आहेत आपल्याकडं आज. या पाच हजार पक्षामध्ये आज प्रत्येक दिवशी अंडे किती मिळते तुम्हाला आता?
आता सध्या जी आमची सुरुवात झालेली आहे, रोजच्या आम्हाला शंभर एक असे अंडे निघतात.
हां, शंभर ते
आता वाढत चाललेत आणि रोज दहा पंधरा दहा पंधरा असे वाढतात.
अच्छा, म्हणजे शंभरपासून रोज दहा पंधरा दहा पंधरा वाढत चाललेत.
हो हो हो.
म्हणजे अंड्याचे विक्री व्यवस्थापन कसं करता का पिल्ल्यासाठीच अंडे ठेवले तुम्ही?
पिल्लेसाठी सध्या तरी आमचं जे पक्षी वाढवायचे आहेत ते, आणि सेकंड आम्हाला एक्सपोर्ट करायचे आहेत.
हां, एक्सपोर्ट म्हणजे काय विजन काय तुला आता आज पाच हजार पक्षीत आणि बोलताना तर तू तुझा आकडा तर खूप मोठा सांगितलास, कारण माझाच विश्वास बसा नाही.
एक्सपोर्ट
काय कुठपर्यंत नेणार कोंबडी पालन? तुला किती कोंबड्या करायच्या त्यात?
एक लाख.
एक लाख शंभर हजार. आता अंकिता सांगते, कारण काय ओ काही असावं अशा सुशिक्षित पुरेच्या नादी कोणी लागू नये, कारण आपली माघार आहे. कारण मी आतापर्यंत वीस हजार पक्षाचं कोंबडी पालन पाहिलेलं आहे, कारण मी शूट केलेलं आहे. पण अंकिता म्हणती एक लाख. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, या दोघांना प्रोत्साहन देणारे यांचे वडील. खासगीमध्ये आम्ही चर्चा करत असताना त्यांनी इतकं स्पष्ट सांगितलं, दोघांना खुली सूट आहे, फक्त त्यांना आट एक आहे की धंद्यामध्ये बेमानी करायची नाही, प्युअर गावरान आणि शेतकऱ्यांना एक नंबर क्वालिटीचा माल गेला पाहिजे, एक नंबर अंडे गेले पाहिजेत आणि माझं नाव खराब करायचं नाही, एवढा व्यवसाय करायचा, पैसा आपोआप येत राहील.
बरोबर.
आता एक गोष्ट आहे अंकिता, की कोंबड्यामध्ये रोगराई खूप आहे, लसीकरण वगैरे, तुझं काय मत आहे की लसीकरणाचे प्रकार कसे असले पाहिजेत किंवा रोग जास्त कोणता येतो, त्याच्यावर उपाययोजना कशी केली पाहिजे?
मला वाटतं वॅक्सिनेशन हे गावरान का असं ना असलंच पाहिजे, लसीकरण असलं पाहिजे, कारण ते प्रिकॉशनरी आहे, ते रासायनिकमध्ये येत नाही आणि लसीकरणाने आपण येणारे जे आपले आउटकम्स आहेत तेही चांगले होतात.
हां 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 हम्म हां
आणि पक्षीला जर का आपल्याला चांगलं समोरच्याला म्हणजे प्रोव्हाइड करायचं आहे तर त्याच्यासाठी त्याला रोग येऊ नये हे गरजेचं आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा जो समज आहे की लसीकरण हे पण हायब्रिडमध्ये होतं किंवा गावरानमध्ये नसतं, तर तसं नाही आहे.
हां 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 हां
लसीकरण आपण त्यांची इम्युनिटी ही स्टेबल राहावं, त्यांच्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज असल्या पाहिजेत, त्या रोगाला प्रतिकारक शक्ती असली पाहिजे, ते त्यासाठी वॅक्सिनेशन करतो.
हां
आणि दुसरं जे आहे यांच्यामध्ये रेस्पिरेटरी डिसिजेस जे आहेत ते जास्त होतात. आणि बऱ्याच वेळेस शेतकरी काय करतात, त्यांचे पक्षी जेव्हा ब्रुडिंगमध्ये असतात ना त्यावेळेस ते गरमीसाठी आहे ना धूर वगैरे करतात, तिथून हां हो हो तिथून रेस्पिरेटरी डिसीज जास्त वाढतात आणि तिथून त्यांच्या लंग्सवरती अफेक्ट करतं.
हां हां त्या डब्यामध्ये दूर करतात. हां अच्छा, हां
पण एकदा लंग्सवरती अफेक्ट झालं ना तुम्ही ते ओळखू शकणार नाही, तुमची डायरेक्ट मॉर्टॅलिटी व्हायला सुरू होईल आणि तुम्ही ते म्हणजे जस्टिफायच नाही करू शकणार की कसं काय मॉर्टॅलिटी झाली किंवा काय. त्यामुळे जेवढा शक्यतो पोल्ट्रीमध्ये धूर होऊ देऊ नका, व्हेंटिलेशन ब्रुडिंगसाठी प्रॉपर ठेवा आणि लंग्स जेवढे होईल तेवढे हेल्दी ठेवा. बाकी तुम्ही सगळेही क्युअर करू शकता, लंग्स तुम्ही कधीच क्युअर नाही करू शकणार आणि तुमची मॉर्टॅलिटी होईल, तर ते महत्त्वाचं आहे.
आता जी फीडची म्हणजे फीड तुमच्या भाषेत फीड, पण शेतकऱ्याला समजलं पाहिजे की आपण ह्याची खाद्याची जी व्यवस्था आहे ह्याचं व्यवस्थापन कसं चालतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी त्यांना एक टाईम घास टाकला असतो, सकाळी फीड टाकलं येतं त्यांना, एक गोणी फीड टाकतो आम्ही, पन्नास किलो लसूण घास, मेथी घास ज्याला आपण म्हणतो ते टाकतो, डायरेक्ट तसाच टाकून द्यायचा मोकळा त्यांना.
घास कोणता? लसूण घास. हां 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 हां
फीडमध्ये आमचं thirty four percent green fodder असतं, म्हणजे आमचं फिफ्टी पर्सेंट ग्रीन फॉडर असतं, ट्वेंटी पर्सेंट असं आउट सोर्समध्ये जे ग्रीन फॉडर लसूण घास टाकतो ते, आणि थर्टी फोर पर्सेंट जे फीडमध्ये टाकतो आम्ही शेवगा आणि तुती ते होतं.
अच्छा अच्छा हां हां हं.
म्हणजे पन्नास टक्के आमची कॉस्ट पण कमी होती आणि आर्टिफिशियल जे आम्हाला सप्लिमेंट द्यायचे ते आम्ही डिरेक्ट फीडमध्ये टाकतो.
हां
म्हणजे पक्षी असा शेवगा खाईल की नाही आम्हाला माहीत नाही आहे, गोळीमध्ये टाकतो, म्हणजे त्याला विलाज नाही राहायला पाहिजे, त्यांना ते नॅचरल खाल्लं पाहिजे.
त्या गोळीच्या माध्यमातून सुद्धा त्यानं खाल्लं पाहिजे. हां. आता एक गोष्ट असते की शेवगा असेल किंवा तुती असेल, आतापर्यंत फक्त शेवगा लावलेला पाहिला होता, परंतु फक्त कोंबड्यांसाठी तुती हे काय संकल्प, तुतीपासून काय फायदा?
प्रोटीन आहे तुतीमध्ये, प्रोटीन कंटेंट खूप जास्त आहे आणि आपण अंडे किंवा चिकन खातो, स्पेशली अंडे खातो प्रोटीनसाठी, मग नॅचरल प्रोटीनचा सोर्स तर पाहिजे ना कोंबड्यांना.
हां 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 हां
मक्का तुम्ही देता त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन तुम्ही दुसऱ्या कोंबड्यांना देतच नाहीये, मग तुमच्या अंड्यामध्ये प्रोटीन कुठून येणार आहे?
बरोबर. मका टाक, बाजरी टाक, ह्याच्यातच कोंबड्या परेशान आहेत.
हां, ते प्रोटीनचं त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा सप्लिमेंटच देत नाहीये, मग तुम्ही त्याला औषध देता, त्याच्यापेक्षा स्वतः गोळी खा ना प्रोटीनची, मग त्याच्यापेक्षा मग प्रोटीन याच्यातून पूर्ण होतं.
<laughs> हा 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 फार सहा फूट जाळी असली पाहिजे, काही वेगळं असलं पाहिजे. तू कमी खर्चात या पूर्ण शेतीला कंपाऊंड केलंस, काय डोकं लावलंस तू? इलेक्ट्रिक कंपाऊंड केलंस, कसं नियोजन केलंस त्याचं आणि त्याला खर्च किती आला?
हो, खर्च आम्हाला, आम्ही आता जाळी जी चेन लिंक म्हणतो आपण ती नाही वापरली, मासे धरायची जाळी असती जी स्वस्त भेटते एकदम.
हम्म ते म्हणतात ना, इंजिनियर कुछ भी कर सकता है. त्यांच्या डोक्याला डोकं लावायचं नाही, आपलं डोकं बंद पडतं. लोक म्हणतात लोखंडाची जाळे लावा, हे म्हणतो माशाची जाळे लावा. पुढं सांगा आता.
नाही, आता कन्सेप्टच आपला लो कॉस्टमध्ये चालू करायचं, म्हणजे कोणाला पण चालू करता आला पाहिजे हा धंदा.
<laughs> हा
मग जाळी वापरली माशाची, त्याला त्याचं प्रोटेक्शन इतकं काही भेटणार नाही त्या माशाच्या जाळीतून, किती रेशीमची जाळी असते.
हा हा
मग त्याला आपण हे केलं, झटका मशीन लावली बाहेरून.
हा
आज झटका मशीन पण विचार करून लावली, एक तार किंवा दोन तारने लावलं, येडेवाकडे कुठं पण प्लेसिंग नाही केली त्याची.
हा हा हा
आपण चार तार लावलेत एक जमिनीच्या जवळ, ज्यांनी आपल्याला रेप्टाईल्सपासून मुंगसापासून याच्यापासून प्रोटेक्शन भेटेल.
हा मुंगस. हा
त्याच्यावरती सहा इंचावर लावली, खालच्या ताराच्या सहा इंचावरती, त्याच्यावरून आपल्याला मांजरापासून याच्यापासून प्रोटेक्शन भेटेल.
हा हा हा
त्याच्यावरचा एक फुटावर लावलाय, त्या त्याचा आपल्याला असा फायदा होईल, कुत्रे जे छोटे प्राणी असते त्याच्यापासून आपलं संरक्षण होईल, <laughs> पळून जातं.
हा झटका बसला किंवा
आणि त्याच्यावरती अजून एक लावलं एक फुटावर, त्याच्यावर एक फुट मोठ्या जनावरांसाठी, <laughs> गाई झालं, म्हशी झाली, बैल झाली, याच्यासाठी हे असं प्लांटेशन केलेलं आहे आपण त्याच्यात.
ते माणसासाठी <laughs> चार पायाचा ना. हा, म्हणजे आता टोटल खर्च किती आला ह्या दोन एकर
हा दीड एकर म्हणू शकतो.
दीड एकर ह्याला खर्च किती आला टोटल?
आता मला जाळीला खर्च आलेला आहे ती म्हणजे आपले कंपाऊंडची जाळी आणि शेडची जाळी
हां
साडे अठरा हजार रुपये जाळीला खर्च आला आणि साडेतेरा हजार रुपये झटका मशीनचा खर्च आलेला आहे.
हां हां
आणि अँगल तर काय माझ्याकडं अगोदरच हो होते, अंगूरचा बाग जो होता माझा तो काढला, त्याचा स्टील तर होत,
हां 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 पण तुझ्या अँगलचे बी गृहीत धर, कॉस्ट गृहीत धर की टोटल किती खर्च आला असेल अंदाज?
ते समजा एक दीड लाखाच्या जवळपास.
अंकिता, एक गोष्ट आहे, कारण आता पाच हजार पक्षी, तू पक्षी वाढवायला लागलीस, रोज रोज अंडे वाढायला लागलेत, बाजारपेठेचा काही विचार केलास का? कारण अंडे विकणं किंवा लोकलला ह्या गोष्टीबद्दल काय विचार केलास?
पहिलं आमचं मेन टार्गेट होतं एक्सपोर्ट करणं, तर ते आम्ही एक्सपोर्ट पूर्ण एक्सपोर्टचाच माल आम्ही उत्पन्न करतोय.
हां,
पूर्ण अरब कंट्रीज आम्हाला आमचं टार्गेट आहे. आणि माझ्या अरब कंट्रीज
अरब कंट्री. <laughs> आपण म्हणतो जालन्याच्या बाजारात अंडे विका किंवा मग लय फार तर फार इकडं संभाजीनगरला नेऊन विका, जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे अरब कंट्रीत अंडे विकायचे. पुढं
अरब कंट्रीजचं मेन माझं असं होतं की अरब कंट्रीजने म्हणजे आता ह्या लास्ट एका वर्षामध्येच ते शेती डेव्हलप करताय. त्यांनी आपल्याकडून फक्त आपलं जे शेण असतं त्यांनी एक लाख टनपेक्षा जास्त शेण एका वर्षात आपल्या शेतकऱ्यांकडून नेलंय.
हां, एक लाख टन शेण.
हां, फक्त शेण. तर तिकडं आपल्यासाठी मार्केट इतकं मोठं आहे ना, आणि तिकडे लोकांना म्हणजे मीठ खूप जास्त खातात आणि गावरांसाठी पाहिजे ती प्राइस द्यायला म्हणजे द्यायला तयार येते.
हां हां
आणि दुसरं म्हणजे असं आहे, अरब कंट्रीजचा एक्सपोर्ट आपण कार्गो प्लेन्स थ्रू करू शकतो, म्हणजे आपलं क्वांटिटीचाही आपल्याला काही ताण राहणार नाही. आपल्याला कंटेनर जर भरायचे तर त्याच्यामध्ये आपलं शेल्फ लाईफ कमी अंड्याचा, कार्गो प्लेन थ्रू आपण इझिली त्याला एक्सपोर्ट करू शकतो.
हो,
आणि दुसरं
कार्गो प्लेन मध्ये तुला म्हणायचं का अंडे विमानानं पाठवायचे तुला?
हां <laughs>
<laughs> नाही, तुला विचार, माझं कन्फ्युजन व्हायला ना की ही पोरगी अंडे विमानानं पाठवणार आहे. आता पुढं बोल.
हां आणि दुसरं भारतामध्ये जे आहे माझं टार्गेट आहे, आणि आमच्याकडे जेव्हा I C आरचे सिनियर सायंटिस्ट आलेले राजीव सर, राजीव काळे सर, त्यावेळेस मी त्यांनाही सांगितलेलं की माझं आपलं जे राष्ट्रपती भवन आहे ती कॅन्टीन माझ्या मला क्लायंट लिस्टमध्ये पाहिजे. ते एकदा का राष्ट्रपती भवन माझ्या क्लायंट लिस्टमध्ये आलं की हे जेवढं आम्ही रिसर्च केली, जेवढं आम्ही याच्यासाठी डोकं लावलंय, जेवढं आमचं हार्डवर्क आहे, ते सगळं सार्थक झालं असं मी समजेल. कारण जर का गव्हर्नमेंट हेड जर का हे प्रेफर करू शकतो तर म्हणजे मग हे पूर्ण शेतकऱ्यांसाठी, सगळ्या सामान्य माणसांसाठी हेल्दी आहे.
तुला असं म्हणायचंय का की तुमच्या कोंबडी पालनमधले अंडे असतील किंवा मग मीठ किंवा मटण असेल, राष्ट्रपती भवनच्या कॅन्टीनमध्ये असलं पाहिजे?
हो,
म्हणजे स्वप्न स्वप्न पाहायला काही पैसे लागत नाहीत आणि विजन असलं पाहिजे. उद्या भविष्यात काय होईल मला माहीत नाही, पण हिचं टार्गेट एक आहे, इथून अंडे अरब कंट्रीमध्ये विमानानं गेले पाहिजेत. या कोंबडी पालनमधला अंडा असेल किंवा मग कोंबडा असेल ते राष्ट्रपती भवनच्या कॅन्टीनमध्ये असलं पाहिजे. हे या दोघांचं स्वप्न आहे.
मध्ये. आणि मला असं वाटतं की आजकालचं जेवढं यूथ आहे त्यांनी हे शेतीचं पोटेन्शियल ओळखलं पाहिजे. कारण तुम्ही कॉर्पोरेट कंपनीजमध्ये जाऊन जेवढं अर्न करता ना तेवढं जर का तुम्ही खरोखर विचार कराल ना, तुमचं मंथली मला डेली फीड करावं लागतं त्यांना तेवढं. म्हणजे जर माझी एक्सपेन्स कॉस्ट तुमची इन्कम कॉस्ट आहे तर तुम्ही म्हणजे शेतकऱ्याला कुठल्या बेसिसवरती नावं ठेवताय लोक.
शेडची जी व्यवस्था आहे, मध्ये बांबू वगैरे लावण्याची खूप मोठी व्यवस्था आहे, ती कशा पद्धतीत केली त्याबद्दल काय सांगशील?
हो
आणि ह्याच्यात तू पांढरी ताडपत्री टाकलीस, याचं काय विशेष आहे?
सर, ही खालून काळी आहे आणि वरून पांढरी आहे, म्हणजे काळी आहे म्हणजे ऊन जे येणार हे रिफ्लेक्ट होणार आणि आतमधली हिवाळ्यात जी ऊब आहे ती आतमध्ये ॲब्झॉर्ब राहणार.
हां, म्हणजे वरून पांढरी आणि खालून, अच्छा, कशामुळं? हां हां हां
हे त्याच्या मागचं दृष्टिकोन होतं की मला एअर कंडिशनिंग वगैरे हे जे मोठमोठ्या आपल्याला सप लागतात हे सगळं नाही लागू म्हणून हे केलंय.
हां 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 हां
आणि दुसरं म्हणजे आहे की हे जे गेट्स आहेत तुम्ही बघू शकता, हे लावलेले कधीच नसतात, चोवीस तास उघडे असतात.
हां ही गेट उघडच. हां, कशामुळं?
त्याचं कारण असं की आपलं फ्री रेंज आहे आणि सकाळी मोकळ्या आणि रात्री कोंडलेल्या आहे, हे सेमी एक्सटेन्सिव्ह येतं, हे फ्री रेंज येत नाही.
हां हां
हा मुख्य कॉन्सेप्ट असतो. आणि आमचे चोवीस तास कोंबड्या फ्री रेंज असतात आणि त्यांना आतमध्ये पावसा पाण्याचं बसण्यासाठी जे बांबू लावलेत आडवे, हे कमी स्पेसमध्ये जास्त पक्षी त्याच्यामध्ये अकोमोडेट होऊ शकतात म्हणून. आता हे जे इंगल आहेत ना, हे पहिलं आमच्याकडे द्राक्षाची बाग होती, त्याचा वाय मांडव जो असतो, वाय मांड वाय असतो तोच उलटा केलाय, त्याच्यावरती ताडपत्री टाकली आहे, काहीच केलं नाही.
हां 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 असं वाया करायचं. हां, नवीन काहीच केलं नाहीस.
नट पण त्याचेच आहेत आणि पूर्ण ते इंगल पण त्याचेच आहेत, तेच केलेलं आहे. फक्त ही जाळी आणि ताडपत्री तेवढा खर्च लागलाय.
अंकिता मग बोलत बोलत एक गोष्ट म्हणली होती तू की जांभूळ लागवड केलीस, त्याच्यात सुद्धा तू कोंबड्या सोडणार?
हम्म. हो हो
अच्छा, ते जांभळाची का निवड केली तू?
सर, जांभळाचं एक म्हणजे असं आहे की जांभूळ आपण कल्पवृक्ष म्हणू शकतो, कारण त्याचा कुठलाच भाग हा वेस्ट जात नाही.
हा हां
त्याचं बी तुम्ही विकू शकता, पल्प विकू शकता, जर काहीच नाही झालं तर कोंबड्या खातील, दुसरं सावली भेटन, स्ट्रक्चर नाही करावं लागणार मोठं.
बरोबर, फक्त कंपाऊंड करायचं.
हो. आणि आपल्याकडे एक जांभळाचं झाड होतं सर, एका झाडाचे आपण साडेसातशे साडेसातशेचे पॅकेजिंग करायचो, एका झाडाचे सव्वीस हजार झाले होते मागच्या वर्षी जांभळाचे, एका झाडाचे.
हां हां जांभळाचे, म्हणजे जांभळाच्या झाडाला खत टाकायची गरज नाही, कोंबड्याची विष्ठा आहेच, आणि विशेष म्हणजे पुन्हा त्याच्यातून उत्पन्न.
नाही, कोंबडीचं खत आहे. हो
आणि मी म्हणतो शेतकरी बांधवांनो, काही करा ना करा, फक्त तुम्ही जेव्हा तुमच्या जर जीवनात उदासीनता आली अस आली असेल किंवा तुम्ही कन्फ्यूज असाल की आपण काय केलं पाहिजे, ह्या दोन बहीण भावंडाला एकच वेळेस भेटा. फक्त एक वेळेस येताना तुमची काय मानसिकता होती आणि जाताना काय होती आम्हाला नक्की फोन करून सांगा. आज जी बेरोजगाराची जी संख्या आहे, खूप मोठी वाढली आणि ते बेरोजगारी वाढल्यामुळं खूप वेगवेगळ्या एक जे पट न पटणाऱ्या गोष्टी वाढल्या, लोक क्राईम करायला लागले, सगळ्या गोष्टी वाढल्या. तू काय सांगशील किंवा तुझा व्ह्यू काय, काय सांग युवकाला युवतीला काय सांगशील?
अं, सगळ्यात पहिले तर मला असं वाटतं जॉब करण्यात काही वाईट नाही आहे, पण जॉब पण त्या दर्जाचा असला पाहिजे, जिथे तुम्ही जॉब करताय तेही त्या लेवलचं असलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मी शेती करते तर याचा अर्थ हा नाही आहे की मी इतर कोणाला एम्प्लॉयमेंट नाही देऊ शकत. मी अजूनही बऱ्याच जणांना एम्प्लॉयमेंट देते, म्हणजे मी एम्प्लॉयमेंट जनरेट करते. सो आपण त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही आहे की आपण अं, शेती करत असताना लोकांचं एक असं विजन आहे की तू शिक्षण नाही झालं तुझं, तू जर का शिक्षण नाही करू शकत, तू दहावी नाही पास झाला, तू शेळ्या सांभाळ, तू म्हशी सांभाळ, तू कोंबड्या बघ. आता ज्याच्याकडून दहावी पास नाही झाली तो काय सांभाळणार आहे सर कोंबड्या? <laughs> म्हणजे आपल्यासारखे इतके सुशिक्षित डॉक्टर झालेले लोक, सिनियर सायंटिस्ट इतके लॅबमध्ये बसून रिसर्च करतात सर की कसं हेल्दी ठेवावं कसं, आणि ज्याच्याकडून दहावी नाही झाली तो खरंच करू शकणार आहे का? म्हणजे टेक्निकल गोष्ट आहे ना, असं नाही की नाहीये, सांभाळतात लोक, पण तुम्हाला जर जोपर्यंत त्याच्यामधलं टेक्निकल नॉलेज नाहीये, तुम्ही जिथे शंभर रुपये कमवू शकता तुम्ही दहाच कमवाल ना.
बरोबर.
तर त्याच्यात तुम्ही पूर्ण नॉलेज घ्या आणि सगळं तुम्ही ज्याच्यामध्ये पूर्ण ट्रेन झालात ती गोष्ट करा.
चला, या दोन बहीण भावंडाचं कोंबडी पालन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.